या डॉक्टर या.
हे असं अं, जेसीबी आंघोळ फिरला.
त्या साईडला होता इकडे.
हा.
तिथला डायरेक्ट जेसीबीला अडकलेला होता.
हम्म.
लोकांनी काढला
हम्म. पोटामध्ये घुसायचं ना.
शेवट.
आहेत सर ते ह्याला पी एमला गेले.
हे कागद.
हां.
आमचे देवराम लांडे म्हणून आहेत, आदिवासी नेते, जिल्हा परिषद अध्यक्ष होते मागे.
हो हो.
त्यांच्या नंबरवरून ते फोन करतो, मी उचलला नाही. एक मिनिट.
हॅलो,
हा लांडे सर.
हा कोण बोलतो? मी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बोलतोय, देवराम लांडे.
हो हो, माहिती आहे मला.
माहिती आहे साहेब, काय आलं, हे अत्यंत ब- ब- घटना भयानक आहे. तुम्ही लवकरात लवकर इथे पोहोचा. आम्ही तुम्ही इथे पोहोचल्याशिवाय आम्ही पुढचं काही करू शकत नाही आणि तुमच्याशी इथं समक्ष आम्हाला बोलायचं आहे. आणि ही घटना आमचं काय होतं, ते एकूण ते एक मुलगा आहे आणि अत्यंत माझ्या जवळचा आहे, त्याच्यामुळं ही अशी एखाद्या हार्डवेअरची घटना घडू नये, त्याच्यामुळं आपल्या जेसीबीने हा अपघात. जेसीबीचा इन्शुरन्स आहे का?
ठीक आहे. हो सर, सर.
सगळं आहे ना? तुम्ही किती किती वेळात पोहोचाल इथं?
आता मला आहे ना सर, दोन तास तरी लागतील, कारण मी नाशिकला होतो, नाशिकच्या बाहेर होतो, तिकडनं येतोय मी आता.
तुमची भूमिका काय आहे याच्या- याबद्दल?
काय काय?
तुमची भूमिका काय आहे याबद्दल?
भूमिका तर आपली व्यवस्थितच आहे त्यांच्याबद्दल, कारण मला कळालं ते ऍक्सिडेंट झाला. मी ते पहिले तर आमच्या लोकांना सांगितलं होतं त्या ड्रायव्हरला पोलीस स्टेशनला नाही ना आपण लोकांना म्हणजे.
ड्रायव्हर ड्रायव्हर पळून काय गेला? अपघात झाल्यानंतर ड्रायव्हरनी त्या माणसाला उचलून आणायचं असतं दवाखान्यामध्ये, पळून जायचं नसतं. पळून गेला म्हणजे त्याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो. यांनी मरणाला प्रवृत्त केलं.
हो, बरोबर आहे, बरोबर.
कोणाचाही अपघात हो, उद्या मी असो तुम्ही असो, अपघात झाल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरनी त्या माणसाला उचलून दवाखान्यात न्यायचा असा कायदा सांगतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर नाही, ते त्यानंतर आहे ना त्यांनी काय केलं, एक फोन केला फक्त आमच्या इंजिनियरला साईडच्या, आणि त्याच्यानंतर त्याचा जो फोन स्विच ऑफ आहे तर तो स्विच ऑफच आहे. तर आता तो नेमका भाई आहे तिकडचा युपी साईडचा, तर त्यामुळे आता मला त्याचं, मी त्याच्या घरी पण लोक पाठवले होते, तो जिथे राहत होते ते, तर तिथे पण तो काही सापडला नाही.
ठीक आहे, तुम्ही किती वेळामध्ये पोहोचणार इथं मंचरला? आम्ही आहोत सर्वजण, मा आम्ही गावाले सर्व नातेवाईक आम्ही इथे थांबून आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आम्ही जरी दोन दिवस झाले तरी आम्ही हात लावणार नाही. आज आमचं दुःख झालेलं आहे, आमचं दुःखाने तोंड भरलं आहे. तुम्ही लवकर या, आपण त्याला मार्ग काढू.
ठीक आहे, ठीक आहे.
या लवकर या. कुठपर्यंत आले तुम्ही आता?
मी आता सिन्नरच्या पुढे निघालोय.
बरं लवकर या. तुम्ही लवकर आले नाही तर इथं पब्लिक ऐकणार नाही, जेसीबी पेटवून त्याला कमी करणार नाही, कळलं का? मग या लवकर, चला. येतो इथं थोडं जरा ते, हा तुम्ही जर आले तर मला बरं वाटेल सर, जरा थोडंसं.
नाही त्या हा, बोला बोला बोला. नाही नाही, थोडंसं आहे ना, आता आम्ही मिटिंगला चाललोय बाहेर, पण मी एक काम करतो, चला मी तुमची व्यवस्था दोन मिनिटं द्या मला फक्त.
हो बरं, चालेल चालेल चालेल. मला अपेक्षा आहे, माझा पी एस I आहे आणि मला ही घटना लय लय
मी शंभर टक्के मी तुम्हाला तुमचाच अधिकारी, मी तुम्हाला काय म्हणलं, तांब्याचे लोक आहेत, माझा फौजदार तुमच्या गावचा आहे वाजे साहेब.
हो हो
मी त्याच माणसाला तो सांगितलं मी
नाही आहेत साहेब, आहेत, आई वाजे साहेब इथं आहे, तो बाग नाही.
आहेत ना, काय अडचण नाही.
हो आहे साहेब. तुम्ही जर आले तर मला बरं वाटेल सर. सर
मी आहे ना थोडंसं बंद आहे ना, एक अर्जंट मला बोलवलं म्हणून मी चाललोय निम्म्या प्रवासात. मी तेवढ्यासाठी त्या मुलाच्या वडिलांना भेटायला फोन केला.
बरं ठीक आहे, वाजे साहेब आहेत, आम्ही करून घेतो. पुढचं काय करायचं हे बघतो, पण मी
तर नक्की नक्की तुम्ही जसं सांगता तसं मी सगळी मदत करतो, काय
हा टोटल आम्हाला त्याचं हे झाल्याशिवाय ना
सगळं सगळं मी तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही जसं म्हणता तसं सगळं करतो. मी ऑलरेडी तेवढ्यासाठी त्यांना भेटलो वडिलांना आणि डायरेक्ट मला कॉल करायला लागला, तुम्ही दुसऱ्याला कोणाला त्रास देऊ नका मला.
नाही त्याचा त्याचा वडील वडील जे आहेत ना, तो माझा जीवाभावाचा मित्र आहे, तो पण दोषी ना.
नाही नाही, लय गरीब माणूस आहे. नाही नाही, तुम्हाला अहो, चेहरा बघून कळलं ना ते.
हो, तो माणूस इतका साधा.
देव माणूस आहे.
हो
नाही नाही, तुम्ही ती नका काळजी करू. नाही तर ती जबाबदारी तुम्ही मला दिलेली, विषय संपला तुमचा.
okay okay sir, okay okay. तुम्ही मी मी त्यांनी देणार काळजी करू नका.
बाई शांत बस जरा जरा आता.
ऐक ना बाई, ड्रायव्हरला सापडल्याशिवाय मी डेडबॉडी ताब्यात घेणार नाही. ड्रायव्हरला अटक केल्याशिवाय आणि तो मालकाशिवाय डेडबॉडी ताब्यात घेणार नाही.
जमा हे गाडी बाई शांत बस जरा.
गप आहे तू, गप आहे, गप
मग जरा ती गाडी मध्ये
गप गप आहे. आता म्हणणार आता तुम्ही कोण महिला
हा हा सगळे जाऊ.
ड्रायव्हरचा शोध घेतल्याशिवाय आम्ही त्याला हात लावणार नाही. त्याला म्हणलं मी जेसीबी पेटवून देईल. दवाखान्यात.
हॅलो, हा कुठं कुठवर आले तुम्ही? बरं मी काय म्हणतो साहेब, आपण इथं फक्त इथे तुम्हाला कोणी काय म्हणणार नाही. त्या वडला ज्याचा मुलगा गेला आहे त्याचा एकूणच एक मुलगा आहे, हे मुली आहेत, इथं आम्ही गावकरी आहे, पण अजिबात नाही. अगदी तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. मला आता हां नाही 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 आलो, मला आता पी आय आलो, मला आता पी आय साहेबाचा फोन आलता.
हा
मला पी आय साहेब म्हणले तो माणूस चांगला आहे, ही घटना दुःखात आहे, असा प्रसंग एखाद्या हार्डवेअरवर येऊ नये.
हा हो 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 ना, कोणावरच नको यायला. म्हणजे तुम्हाला स्पष्ट सांगू का, मी मी जेव्हा ते ऐकलं ना, मी बाहेर होतो नाशिकच्या, मी तिथनं निघालो, घरी आलो, ते कपडे घातले, निघालो लगेच.
आणि जो हां नाही साहेब बघा, अपघात अपघात असतो, शेवटी आपल्या नशिबात नव्हतं ते गेलं.
म्हटलं हा, हो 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 गेलं बरोबर.
फक्त आता माझी एवढीच विनंती आहे का तुम्ही जर व्यवस्थित म्हणजे तुमचा फुल इन्शुरन्स आहे ना जेसीबीचा,
फुल इन्शुरन्स आहे.
मग काय अडचण नाही, मग काय अडचण नाही.
इन्शुरन्स म्हणजे नव मशीन पण नवच आहे. आणि वरतून मी तुम्हाला म्हणजे सांगायचं असं ना, मी तुम्हाला इन्शुरन्सवर पण अ, अवलंबून नाही ठेवणार. मी एवढा पण शब्द देतो. अजून काय सांगू तुम्हाला?
बस धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हा, म्हणजे आपल्याला ते म्हणजे कसं आहे बघा, स्पष्ट सांगायचं ना, इन्शुरन्स जरी असला ना, कंप्लेंट होईल, दोन तीन वर्ष त्यांना ते पैसे भेटायला लागतील.
तुम्ही सध्या त्यांना जगण्यापुरता आधार द्या साहेब, बाकी नाही साहेब.
हा हा बस तुम्ही म्हणजे हे बघा, आता मी पी पी आय साहेबांना पण तेच बोललो, मला काही
आणि मला पी आय साहेबांचा फोन आलता, म्हणले बा त्यांना भीती वाटते, पण म्हणले मी त्यांना सांगितलं का देवराम लांडे जिल्हा परिषद अध्यक्ष आहे आणि मी आयुष्यामध्ये
हा, हो हो हो. आणि आता तुम्हाला स्पष्ट सांगायचं ना, तुमचे उईके साहेब माझे खूप जवळचे संबंधातले.
हा विखे साहेब माझे मित्र आदिवासी मंत्री आहे.
हा, तर त्याच्यामुळे आहे ना, आता जरी
तुम्ही या साहेब, या तुम्ही आता वेळ नका आलो, ऐका ना सर, एक तासाच्या आसपास प्रयत्न करतो, आम्ही थांबतो.
हो हो, लवकरात लवकर.
हा
हो, चालेल.
ठीक आहे, चला. ते पण रिवाज. कैलासवासी तुषार स्वपन जोशी यांच्या दुःखात अंतकारणाने खरं तर आज आम्ही या ठिकाणी खूप दुःखात आहोत. त्यांना आम्ही खरं तर रात्री भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. खरं तर तुषार हा स्वपन जोशीचा एक लाडका मुलगा, परंतु अपघातामध्ये त्यांना खूप खरं तर काल तो लग्नाला चालला होता आणि जे सी बीच्या धडकेने त्याचा अपघात झाला आणि जे सी बीचं मागचं बकेट त्या पोटात घुसलं आणि त्याच्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला.
दोन मिनिटात फोन करतो.
असे प्रयत्न केले, परंतु त्यामध्ये तांबे गावातील मग सुनील मडके असतील, आपले जोशीकर असतील, जोशीकर पैलवान, आम्ही या ठिकाणी आता मारुती वारे आहेत, आमचे स्वामीबाबा आहेत, आमचे गोडसे साहेब मेन डायरेक्टर आहेत. खरं तर रात्री आम्ही तीन तीन वाज चार वाजेपर्यंत आम्हाला दोन अपघातामध्ये मला सामोरं जावं लागलं. खरं तर अभिषेक यशवंत आहेर, अभिषेक यशवंत आहेर हा माणूस जे सी पीवाला नाशिकचा आहे. त्याचं नाव अभिषेक आहे आणि यशवंतच्या वडिलाचं नाव आहे. अभिषेक यशवंत आहेर हे खरं तर नाशिकवरून आम्ही ज्या टायमाला तिथं सगळं जमावबंदी करून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये तांबेगावचे ग्रामस्थ आणि आपले नातेवाईक आम्ही त्या ठिकाणी फार जे सी पी आम्हाला त्या ठिकाणी पेटवण्यापर्यंत पोरांची मजल होती. परंतु आम्ही सर्व कार्यकर्त्यांना शांत केलं का जे सी पी पेटवून आपली नुकसान भरपाई होणार नाही. त्यामुळे आम्ही त्या मालकाला फोन केला. मग त्या मालकाला फोन केला आम्ही खरं तर घोडेगावचे पी I Bhalerao P आयला फोन केला. त्यांनी सांगितलं साहेब आम्ही त्यांना बोलवले ते येतील. मी म्हणलं हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि गरिबाला मदत करणं माझ्या आयुष्यामध्ये मी तेच काम करतो की मला कोणताही आता हातच स्वपन तर माझा जीवात म्हणजे मी म्हणजे स्वपन आहे आणि स्वपन म्हणजे मी आहे आणि म्हणून अशा प्रकारचा हा माझा कार्यकर्ता जवळचा आहे. पण मी खरं तर त्याला त्या पुण्याला होतो, पुण्यावरून मी अगदी काहीतरी एका तासाच्या आतमध्ये मंचरला अगदी धावत पळत आलो आणि मी त्या ठिकाणी थोडंसं आम्ही आंदोलन छेडलं आणि आंदोलन छेडण्याच्या अगोदर खरं तर आंदोलन छेडल्या छेडल्या आम्हाला खरं तर अभिषेक आहे हां
अभिषेक यशवंत आहे.
अभिषेक यशवंत आहेर याने आम्हाला सांगितलं का मी तुम्हाला तिथं नाशिकवरून दोन तासाच्या आतमध्ये पोचतो. तर ते नाशिकवरून पावणे दोन तासातच ते पोचले आणि तिथं आमची बैठक झाली आणि त्यांनी खरं तर आम्हाला बैठकीमध्ये मी त्यांना थोडंसं मी अगोदर बोललो त्याला थोडंसं माझ्याकडून काही थोडंसं चुकलं की बुवा त्यांना आम्ही थोडंसं हे केलं, पण मला त्यांचं अभिनंदन करायचे का ते म्हटले बघा माझाच मुलगा म्हणून मी तुम्ही आम्ही दोन नाही आणि म्हणून त्यांनी खरं तर अभिषेक आहेर साहेबांना मी धन्यवाद देतो की आमची तडजोड झाली की मी तुम्हाला मला म्हणणे मी तुम्हाला तीन लाख रुपये चार लाख रुपये म्हटलं अजिबात नाही, आम्हाला दहा लाख रुपये नुकसान तुम्ही द्यावं. तर त्यांनी दहा लाख रुपये नुकसान आम्हाला खरं तर द्यायचं कबूल केलं. रात्री अडीच लाख रुपये आम्हाला त्यांनी खरं तर अडीच लाख रुपये रोख दिले आणि आता बरोबर सर आता हे अडीच लाख रुपये मोबाईलमध्ये आलेले आहेत. म्हणजे पाच लाख रुपये आम्हाला त्याच्याकडून रोख आले पाच लाख रुपये.
रोख आले.
आणि आता जे आमचे पाच लाख रुपये त्यांनी सांगितले का आम्हाला मी चार पाच दिवसामध्ये तुम्हाला देतो. तो माणसाचं आम्हाला खरं तर आम्ही दुःखात आहे, परंतु त्याचं दुःखात अगो मैतीच्या अगोदर मदत करणारा माणूस माझ्या आयुष्यामध्ये मी एवढ्या प्रकरणांमध्ये लोकांना मदत केली मी, पण कधी पहिल्यांदा असा माणूस भेटलाय का बुवा तो आम्हाला त्यांना मैतीच्या अगोदर रात्री अडीच लाख दिले, आता अडीच लाख पाठवले आणि पाच लाख रुपये तो आम्हाला चार पाच दिवसामध्ये देणार आहे. असो हे दुःख आम्हाला खूप आहे, परंतु आज ही मदत खरं तर आज हे दुःखाची मदत आहे, परंतु स्वपन आज बिनाआधारी झालाय. स्वपनला एकुलता एक मुलगा होता आणि स्वपनच्या मुली लग्ना नवऱ्या घरी गेलेल्या आहेत आणि स्वपनला एक आधार म्हणून मी आज या ठिकाणी मीडियाच्या समोर शब्द देतो, ह्या दहा लाख रुपयाची मदत करण्यामध्ये माझा खारीचा वाटा, गावकऱ्यांचा खारीचा वाटा. आणि आतापर्यंत कागदपत्र बनवून मी स्वपनला पंचवीस लाख रुपये म्हणजे जे इन्शुरन्स असतो तो जे सी बी नवीन आहे, टोटल शंभर टक्के त्या जे सी बीचा इन्शुरन्स आहे घोटकर साहेब. आणि म्हणून तो आपण त्यांना अं, तो मी खरं तर अं, ती पण पंचवीस लाख रुपये मदत भेटेल. आणि म्हणून मी हे अं, ते आता अं, त्याच्या मंडळ स्वपनच्या म्हणजे माझ्या मित्राच्या अडीच लाख रुपये त्याच्या मिसेसच्या खाते गेले आणि हे अडीच लाख रुपये मी स्वपनला देतोय अं, मिसेसकडून. नमस्कार. आणि अशा प्रकारचं हे खरं तर हे दुःख पेलवण्याची ताकद माझ्या स्वपनला दे. आणि स्वपनला मी हे सांगू शकतो की स्वपन तू माझा माझा भाव आहे बारका, मी कधीच माझ्या स्वपनला जरी त्याचा मुलगा गेला जरी स्वपन दुःख झाले तरी स्वपनला कधीच मी दुःख म्हणजे असं हे करून येणार. शेवटी नशिबाचा भाग आहे, त्याच्या नशिबात नव्हतं ते अशा प्रकारचं फार मोठं दुःख झाले स्वपनवरती. आणि त्याला पंचवीस लाख रुपये ती इन्शुरन्सची मदत मिळेल, ही दहा लाख रुपये मदत मिळेल असं अं, घोटकर साहेबांच्या समोर सगळ्यांच्या समोर मी सुनील आहे, आमचे जोशी सर प्राध्यापक आहेत, जोशी सर आमचे सर सगळे मंडळी आम्ही. तुमचं काय नाव? नांगरे. पाहुणे पाहुणे पण इथं आलेले आहे. शेवटी हे संबंध आहेत, हे रक्ताची नाते. आमचे सोमाबाबू हिरडा कारखान्याचे सचिव आहेत, म्हणजे वारे साहेब रिपब्लिकनचे ते अ, तालुका अ, उपाध्यक्ष आहेत. अशी आम्ही ही अ, खरं तर ही या ठिकाणी मीडियासमोर मीडियाला मी धन्यवाद देतो. असा प्रसंग एखाद्या हाडवर येऊ नये.
तर आज या ठिकाणी रात्री जी अतिशय दुःखद अशी घटना झालेली आहे आणि अशा दुःखद घटनामध्ये लांडे साहेब हे या समाजामध्ये नेहमीच जवळजवळ आपण बघता नेहमी मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून जिथं जिथं घटना झा- होईल, मग ते रात्र असो, ऊन असो, ताण असो, ते समाजाला न्याय मिळवून देतात. आणि आज तर त्यांनी एवढी मोठी मदत केलेली आहे का रात्री अपघात झाल्याबरोबर त्यांना कळल्यानंतर त्यांनी दिवसभर आज ते लग्न वगैरे असताना सुद्धा ते तिथे जाऊन आज अ, पोलीस स्टेशनला जाऊन, पोलीस स्टेशन पण अ, एखाद्या वेळी ते ऐकत नाहीत, परंतु लांडे साहेबांच्या ते हे बघून किंवा त्यांच्या ब- बोलण्याने किंवा समाज बर भरपूर समाज तांबेगावचा होता आणि त्यांनी लगेच सांगितलं जर समजा हे भरपाई मिळवून दिली नाही तर आम्ही ती जे सी बी सुद्धा पेटून देऊ. आणि त्यांनी आज पाच लाखाची मदत रोख दिलेली आहे आणि वीस पंचवीस लाख ते तर मिळूनच देणार आहेत आणि एक आठ दहा दिवसामध्ये त्यांना द- दहा लाख पण मिळून देणार आहेत. आणि असे हे आमच्या आदिवासी समाजामध्ये एकमेव व्यक्ती, मी आज एक पंधरा दिवस त्यांच्या पंधरा वर्षे त्यांच्याबरोबर नव्हतो, पण पंधरा दिवसामध्ये आज त्यांचे प्रत्येक गावागावामध्ये आज त्यांचे एवढे संबंध आहेत का ते बघून सुद्धा मला असं वाटलं का लांडे साहेब एक खरोखर आपल्या आदिवासींचा खरा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी अशीच समाजाला मदत करावी, समाज नेहमी त्यांच्या पाठीशी राहिल्या शिवाय राहणार नाही.